सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
स्वर्गवासी गणेश द धात्रक शिक्षण संस्थेत हिवाळी क्रीडा महोत्सव आनंद महाराज कॉलेजच्या प्रांगणात पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी उद्घाटक म्हणून संस्थेचे संस्थापक दत्तात्रय धात्रक, प्रमुख पाहुणे म्हणून इंदू बायोकेमिकलचे संचालक ललित माळोदे, अक्षय माळोदे, अभिनव बालविकास मंदिर व विद्यालयाच्या मुख्याध्यापिका Jayashree Sarode, Angel English medium स्कूलच्या प्रिन्सिपल मनीषा दराडे, आनंद महाराज कॉलेजच्या उपप्राचार्य सुलभा डांगे, डॅफोडिल मॉन्टेसरी स्कूलच्या प्रिन्सिपल कीर्ती धात्रक उपस्थित होत्या. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून नंतर मशाल प्रज्वलन करून व फुगे आकाशात सोडून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर स्वागत गीत, ईशस्तवन व स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे संचलन करून मान्यवरांचे स्वागत केले. तसेच अभिनव बालविकास मंदिर व एंजल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे ड्रिल सादर केले. यानंतर पाचवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या कबड्डी व खो खोच्या सांघिक स्पर्धा संपन्न झाल्या. आज दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता शाळेचे संस्थापक दत्तात्रय धात्रक यांची चिरंजीव स्वर्गवासी गणेश द धात्रक यांच्या स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे संस्थेचे संस्थापक माननीय दत्तात्रय धात्रक, रंजना धात्रक मॅडम, श्री डॉक्टर अतुल वडगावकर हृदयरोग तज्ज्ञ, Shri Yashwant Amrutkar chairman merchant bank Satana, Bhaskar Sonawane government contractor, Avinash Wagh तसेच अभिनव बालविकास मंदिर व विद्यालयाचे मुख्याध्यापिका Jayashree Sarode, Angel English medium स्कूलच्या प्रिन्सिपल मनीषा दराडे, आनंद महाराज कॉलेजच्या उपप्राचार्य सुलभा डांगे, डॅफोडिल मॉन्टेसरी स्कूलच्या प्रिन्सिपल कीर्ती धात्रक उपस्थित होत्या. प्रथम मान्यवरांच्या हस्ते स्वर्गवासी गणेशदादा व आशिष दादा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शाखेतील प्रत्येक विभागातून गणेश दादा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी स्वागत गीत व ईशस्तवनाने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तसेच सर्व मान्यवरांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी आपल्या भाषणातून गणेशदादांच्या स्मृतींना उजाळा दिलाय. स्मृती दिनाचे औचित्य साधून मॉन्टेसरी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना विविध क्रीडा स्पर्धांचे पारितोषिक वितरण करण्यात आले. त्याचप्रमाणे खो खो व कबड्डीच्या विद्यार्थ्यांना चषक देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नलिनी गांगुर्डे व आभार प्रदर्शन जिजा चव्हाण यांनी केले. यावेळी विजया कोल्हे, वैशाली पाटील, कविता कट्ट्यारे, नलिनी गांगुर्डे, सुजाता जाधव, राजश्री शेवाळे, शोभा वाढवणे, प्रतिभा बस्ते, चारुशिला गाजरे, जुली रोहम, कविता भामरे, कल्पना सूर्यवंशी, पूनम उपा उपाचार्य, राहुल सानप, महेंद्र पाटील, महेंद्र साळवे, रवी चव्हाण, शरद सानप, स्वप्नील अहिरे उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
गणेशदादाचा स्मृतिदिन. प्रथम मी गणेशदादा आणि आशिष दादा यांना विनम्र अभिवादन करतो.
आज या क्रीडा महोत्सवाच्या आपले अनेक दिवस झालेत आणि क्रीडा महोत्सवानंतर आज स्मृती दिन आणि बक्षीस वितरण. मग या बक्षीस वितरणाच्या आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी, आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी, ज्यांनी ज्यांनी ज्यांचं ज्यांचं आयुष्य कशा कशा पद्धतीने आपलं गेलं, आपल्याला फक्त व्यक्तिमत्व आज मोठं दिसतं किंवा आपल्याला त्यांचं कार्य खूप मोठं दिसतं, पण त्यांचा इतिहास जर आपल्यापर्यंत पोहोचला तर आपल्याला इतका आनंद होतो की आपणही थोडं थोडं आपण अशाही पद्धतीने चालण्याचा आपण सर्वजण काय करूया, प्रयत्न करूया. म्हणून सगळ्यांना करोना माहिती होता. त्या करोनाच्या काळामध्ये अनेक हॉस्पिटलमध्ये संपूर्ण आपल्या पेशंट लोकांची गर्दी होती, सर्वजण ऍडमिट होते, सगळ्यांनी पैशाचा विचार सोडून दिला होता, फक्त जीवनाचा विचार करत होते. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला ज्या ज्या लोकांकडून म्हणजे डॉक्टर लोकांकडून जी सेवा मिळाली, असे सेवेकरी असलेले आदरणीय माननीय डॉक्टर अतुल वडगावकर सर, त्यांचा इतिहास माझ्यापर्यंत पोहोचला. मी जेव्हा मला कफ झाला होता, मी मागच्या आठवड्यामध्ये त्यांच्याच नर्सिंग नर्सिंग होम मध्ये मी स्वतःच त्या ठिकाणी चार दिवसाचा ऍडमिट होतो आणि ती सेवा मला मिळाली. आणि त्यांच्या समोर सर त्यांच्या सरां सरांसमोरच मी बोलू शकत नव्हतं, मला बोलता येत नव्हतं. आणि आता मी आज कडकपणे त्यांच्या समोर बोलतो आहे.
परवाकडे डॉक्टर आपलं धात्रक सरांचा फोन आला की तुम्हाला परवा प्रमुख अतिथी म्हणून यायचं आहे. त्यांनी सकाळी नऊ वाजेचा वेळ दिला. मित्रांनो, मी सटाणा इथून शंभर किलोमीटर आहे. सकाळी सहा वाजता निघालो, ड्रायव्हरला सूचना दिल्या आणि शार्प नऊला पाच कमी असताना तुमच्या गेटवर मी हजर झालो. ही तळमळ कशासाठी होती की धात्रक सर अनेक संकट आणि अडथळ्यांनी भरलेलं आयुष्य, परंतु न डगमगणारं हे व्यक्तिमत्व, आयुष्यातल्या प्रत्येक संकटाला त्यांनी तोंड दिलं आणि सरस्वतीच्या पूजनाचा त्यांनी निर्णय घेतला. सरस्वतीचं पूजन करत असताना, विद्यादान करत असताना हे सर्व विश्व धात्रक सरांनी उभं केलं. एकदा धात्रक सरांसाठी टाळ्या. सर, तुम्ही करत असलेलं हे विद्यादानाचं काम निश्चितच परमेश्वराकडे याची नोंद राहील. अनेक पिढ्या तुम्ही शिक्षणाच्या माध्यमातून, क्रीडा शिक्षणाच्या माध्यमातून, अनेक माध्यमातून घडवत राहाल असा मला आत्मविश्वास आहे. निश्चितपणे आपण आपल्या प्रयत्नात यशस्वी व्हाल यात कोणतीही शंका नाही.
मला सुरुवातीला संस्थेची उभारणी कशी झाली याबद्दलचा जो इतिहास, म्हणजे मी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून सरांच्या सानिध्यात आहे, संपर्कात आहे आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट मी अतिशय जवळून बघितलेली आहे. या संस्थेचा प्रवास मी जवळून बघितलेला आहे. एकोणीसशे नव्याण्णव नंतर मध्येच घडलेली घटना आणि त्यामध्ये लगेच दोन तीन वर्षामध्ये मला उभं राहायचंय या उद्देशाने दोन हजार दोन मध्ये स्वर्गीय गणेश द धात्रक या संस्थेची निर्मिती आणि त्या निर्मितीमागचा हेतू फक्त एकच होता, माझा एक गणेश गेला पण मी हजारो शेकडो गणेश तयार करेल आणि याचीच परिणिती आज आपण शेकडो गणेश इथं समोर बसलेले आहेत. फक्त विद्यार्थी हेच दैवत, माझं विद्यार्थी हेच दैवत हे मी माझं ब्रीद वाक्य घेऊन अनेक विद्यार्थी घडवणार, त्यांना कशा पद्धतीने उभं करणार, तर समाजामध्ये मान सन्मानाची वागणूक विद्यार्थी एखादा ज्या पद्धतीने घडत असतो आणि घडवण्यासाठी ज्या पद्धतीचा अनेक सहवास, शिक्षकांची एक मोठी टीम, म्हणजे धात्रक सर फक्त कॅप्टन, परंतु कॅप्टनने अनेक खेळाडू तयार केलेले होते आणि वेगवेगळे खेळाडू तयार करत असताना, वेगवेगळ्या संस्था तयार करत असताना सर्वप्रथम अभिनव बालविकास मंदिराची जी स्थापना केली पंचक येथे, त्यानंतरचा जो प्रवास डी एफ डी माध्यमिक विद्या मंदिर असेल, परत एक आघात दोन हजार सहा मध्ये घडलेला असेल, त्यातून आशिष मॉन्टेसरीची निर्मिती असेल, त्याचबरोबर पुढे अनेक संस्था उभ्या केल्या आणि ज्या संस्था उभ्या करत असताना प्रत्येक वेळी सरांच्या जेव्हा फोन यायचा किंवा मला माहिती मिळायची की सरांनी पुन्हा एक युनिट उभं केलेलं आहे आणि फक्त विद्यार्थी हेच दैवत ठेवून त्यांनी उभं केलेलं आहे, त्यावेळेस प्रत्येक वेळी मला वसंत बापटांची ती कविता आठवायची, अस्सल लाकूड भक्कम गाठ, अस्सल लाकूड भक्कम गाठ ताठरकणा.
टणक पाठ, अस्सल लाकूड भक्कम गाठ, ताटरकणा टणक पाठ, वारा खात गारा खात बाबूळ झाड उभंच आहे, वारा खात गारा खात बाबूळ झाड उभंच आहे, देहा फुटले बारा फाटे. वेगवेगळ्या संस्था उभ्या केलेल्या होत्या. देहा फुटले बारा फाटे, अंगावरचे पिकले काटे, वारा खात गारा खात बाबूळ झाड उभंच आहे. परंतु हे फक्त प्रतिमात्मक बाबूळ झाड होतं. परंतु धात्रक सरांनी ज्या पद्धतीने हे संपूर्ण साम्राज्य उभं केलेलं होतं, या साम्राज्यामध्ये फक्त एकच हेतू होता का माझं दैवत आणि दैवतासाठीच मला शेवटच्या श्वासापर्यंत काम करायचं आहे. आणि आजचा हा कार्यक्रम, आजच्या या कार्यक्रमामध्ये म्हणजे स्वर्गीय गणेश दादांचा स्मृतिदिन, आणि तो स्मृतिदिन माझा एक गणेश गेला, अनेक गणेशांबरोबर मला कशा पद्धतीने हा दिवस साजरा करता येईल. आणि शेकडो गणेश इथं बक्षीस पात्र आहेत. सर्वप्रथम मी सर्वांचं, त्या पालकांचंही अभिनंदन करेल की आपण खरंच चांगली निवड केली. मला सांगताना मी प्रत्येक वेळी कोणी जर विचारलं आपल्याला कुठे ॲडमिशन घ्यायचं, प्रवेश घ्यायचा, मी डोळे झाकून सांगतो की सरांच्या शाळेत ॲडमिशन घ्या.